नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एका मानसशास्त्रीय कन्सेप्टबद्दल बोलणार आहे. ही मानसशास्त्रीय कन्सेप्ट अशी आहे की फिक्स्ड माइंडसेट आणि ग्रोथ माइंडसेट. तर तुम्ही म्हणाल हे काय असतं? तर याचं जेव्हा मानसशास्त्रामध्ये अभ्यास केला जातो तेव्हा मानसशास्त्रामध्ये वर्तनाचा अभ्यास केला जातो. काही लोकांचं वर्तन किंवा काही लोकांचा स्वभाव हा फिक्स्ड माइंडसेट असतो, तर काही लोकांचा तो ग्रोथ माइंडसेटचा झालेला असतो. यावर संशोधनामध्ये असं समजतं की जी माणसं फिक्स्ड माइंडसेट बनवतात स्वतःचा, ते एका ठराविक सीमेपर्यंतच जीवनामध्ये विकास करू शकतात. कारण त्यांनी स्वतःला ठरवलेलं असतं की मी 2 तासच फक्त अभ्यास करू शकतो, मी 2 किलोमीटर चालू शकतो, मी सकाळी लवकर उठू शकत नाही, किंवा हे काम माझ्याच्यानं होऊ शकत नाही, किंवा मी इतकंच खाऊ शकतो वगैरे वगैरे. अशा अनेक छोट्या छोट्या गोष्टींमध्ये त्यानं फिक्स केलेलं असतं. आणि जीवनामध्ये मी इतकाच पगार कमवू शकतो, माझं इतकंच उत्पन्न असू शकतं, या सगळ्या गोष्टीला त्याने लिमिट टाकलेलं असतं, एक बाँड्री टाकलेली असतात आणि ही बाँड्रीज तो नकळत बनवत असतो. अशा विचारधारेच्या लोकांना म्हणतात फिक्स्ड माइंडसेटची लोकं. आणि दुसरा एक माइंडसेट असतो ज्याला म्हणायचं ग्रोथ माइंडसेट. तर काही लोक असे असतात की त्यांच्या जशी फिक्स माइंडसेटच्या लोकांची जी सामाजिक पद्धत असते किंवा जीवन असतं, तशीच ही लोकं त्याच वातावरणातले असतात, फक्त त्यांचा विचार करण्याची पद्धत वेगळी असते. ते म्हणतात की आपण प्रयत्न करून पाहू, शिकून तर पाहू, आपण थोडासा वेगळा विचार तर करून पाहू. जेव्हा तुमच्यामध्ये ग्रोथ माइंडसेट डेव्हलप होत असतो तेव्हा तुम्ही नवनवीन गोष्टी शिकत असतात. एखादी गोष्टीमध्ये तुम्हाला अपयश आलं तर ती अपयश न मानता ते लर्न म्हणून शिकायचं किंवा आपण काहीतरी शिकतोय अशा दृष्टीने तुम्ही विचार करता, तेव्हा अशी माणसं जास्त पुढे जातात. आणि म्हणून ग्रोथ माइंडसेट असणारी माणसं आपल्या जीवनामध्ये सगळ्यात जास्त उंची गाठू शकतात. उद्योजक असतील, व्यावसायिक असतील, जे कोणी नवीन नवीन गोष्टीमध्ये भाग घेऊन पुढे जातात, कलाकार असतील, राजकारणी असतात, हे नेहमी ग्रोथ माइंडसेटचे असतात. आणि म्हणून आपल्यामध्ये ग्रोथ माइंडसेट जर तुम्ही डेव्हलप केला तर तुम्ही अधिक उंचीवर जाऊ शकता. आता तुम्ही म्हणाल की हा ग्रोथ माइंडसेट कसा तयार करायचा? तर पहिल्यांदा तुमची self image, inner self image ही ब्रॉड करावी लागते. म्हणजे स्वतःला तुम्ही काय मानता त्यानुसार स्वतःला तुम्हाला बदलायला लागतं. बरीच माणसं स्वतःला एक संकुचित किंवा एक मर्यादित व्यक्ती म्हणून स्वतःकडे पाहत असतात. म्हणून आपण स्वतःला ओळखण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्याला मानसशास्त्रामध्ये म्हणतात सेल्फ इनर इमेज. ही जी इनर इमेज आहे, स्वप्रतिमा, ही स्वप्रतिमा बऱ्याच जणांनी संकुचित आणि बंदिस्त केलेली असते की मी हे करू शकत नाही, मी ते करू शकत नाही, मला हेच जमतं, मी ते नाही करू शकणार, माझा विषय नाही, मी असं घडूच शकत नाही. तर ह्या सगळ्या बाउंड्रीज आपण मनामध्ये फिक्स करून टाकल्या आणि त्यामुळं तुमचा विकास होत नाही. अशा लोक जे असतात ते फिक्स माइंडसेटचे असतात आणि जे प्रयत्न करतात, धडपडून पाहतात, पुन्हा एखाद्या अपयशातून उठून उभे राहतात आणि पुढे जाण्याचा प्रयत्न करतात, अशी माणसं ग्रोथ माइंडसेटचे असतात. आणि जेव्हा ग्रोथ माइंडसेट तुम्हाला जर बनवायचं असेल तर तुम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये जेव्हा एखाद्या घटनेमध्ये तुम्हाला अपयश येतं तेव्हा ते अपयश हे काहीतरी आपण शिकतोय ह्या अँगलनं तुम्ही त्याच्याकडे पहा आणि परत ती क्रिया करा, परत ती गोष्ट पुन्हा पुन्हा करा, एकदा, दोनदा, चारदा. त्या गोष्टीमध्ये तुम्ही प्रगतीच्या स्टेप बदलू शकता, पुढे जाऊ शकता. आणि तुमचा ग्रोथ माइंडसेट एकदा बनला की तुम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये नवनवीन गोष्टी शिकून जीवनाचं अधिक स्वप्न जे आहे तुमचं ते पूर्ण करू शकता. धन्यवाद.